B H M S round वनचा कट ऑफ मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे B H M B H M एससाठी सुद्धा यादी लागलेली आहे, बी एम एस आणि बी एच एम एसची. तर बी एच एम एसचा सुद्धा कॅटेगरी वाईज कट ऑफ किती आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सहजतेने पोहोचतील. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एम बी बी एस आणि बी एम एसचे कट ऑफ तुम्हाला दिलेले आहेत. आज आपण बी एच एम एसच्या कट ऑफबद्दल चर्चा करणार आहोत आणि यानंतर बी डी एसचा कट ऑफ सांगायचा राहिलेला आहे फर्स्ट राऊंडचा, तो सुद्धा आपण सिरीज चालूच ठेवणार आहोत कट ऑफची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण B H M S round वनमध्ये कट ऑफ किती आलेला आहे कॅटेगरी वाईज तो आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघा, एस सी कॅटेगरी आहे तुमच्यासमोर. तर एस सी कॅटेगरीचा दोनशे एकतीसला म्हणजे दोनशे एकतीस मार्क्सवर विद्यार्थी लागलेला आहे शेवटचा बी एच एम एससाठी स्टेट कोटा. त्यानंतर एस टी कॅटेगरीचा एकशे एक्क्याऐंशी गुणांवरती विद्यार्थी लागलेला आहे बी एच एम एसला शेवटच्या कॉलेजला. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे व्ही जे ए. तर व्ही जे एचा बघू शकता तुम्ही दोनशे तेहतीसवर विद्यार्थी लागलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे N T B. N T B कॅटेगरीचा बघा दोनशे तेरा दोनशे तेरावरती विद्यार्थी लागलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे N T C, sorry E W S. तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी दोनशे प पस्तीसवर विद्यार्थी लागलेला आहे आणि दोनशे पस्तीसवरती. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे N T C. N T C कॅटेगरीचा दोनशे चौतीस गुणांवरती बी एच एम एसला शेवटच्या कॉलेजला विद्यार्थी लागलेला आहे. त्यानंतर आपल्यासमोर पुढची कॅटेगरी येणार आहे ओ बी सी. तर ओ बी सीचं बघा दोनशे तीसवर शेवटचा विद्यार्थी लागलेला आहे बी एच एम एसला. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे S C B C. S C B सीला दोनशे सोळा एवढ्या गुणांवरती बी एच एम एसला ॲडमिशन झालेलं आहे. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती आहे एन टी डी. तर एन टी डी कॅटेगरीचा दोनशे एकतीसला विद्यार्थी लागलेला आहे बी एच एम एससाठी स्टेट कोटा. त्यानंतर ओपनसाठी बघा दोनशे अठ्ठावीस ओपनला दोनशे अठ्ठावीसवरती ओपनचा कट ऑफ आलेला आहे आणि यावरचे दोनशे अठ्ठावीसवरचे मार्काचे सगळे विद्यार्थी हे बी एच एम एसला ज्यांनी अप्लाय केलं आहे ते सगळे विद्यार्थी. आता काही विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म भरलेला नाही आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आले होते की सर आम्ही ऑप्शन भरलं नाही, पुढच्या वेळेस आम्हाला भेटेल का? तर काय आपण पहिल्या राऊंडला सोडलेलं आहे आणि मग आपण चॉईस फिलिंग केलेलं नाही, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी चॉईस केलेली आहे <coughs> आज ते विद्यार्थी मात्र त्यांची सीट कन्फर्म करून घेणार आहेत. आता सेकंड राऊंडला आपण चॉईस केली आणि आपल्याला कॉलेज मिळेलच याची काही खात्री नसते, परंतु आपल्याला जर असं वाटलं तर आपण पार्टिसिपेट करायला पाहिजे. आपण बी एच एम एसला नंबर लागला तरी बी एम बी एम एसला जाऊ शकतो, एम बी बी एसला जाऊ शकतो, असं काहीच नाही. म्हणून आपण पार्टिसिपेट करायला पाहिजे, आपली सीट कन्फर्म करायला पाहिजे. तर राहिला प्रश्न आता I Q कोट्याचा, तर बी एच एम एसचं जवळपास जस्ट इलिजिबल कॅन्डिडेट म्हणजे एकशे तेरापासून साधारणतः एकशे तेरा ओ बी सीचे ओ बी सी सॉरी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत ते एकशे तेरा आणि ओपनचे एकशे चौवेचाळीस या सगळ्या विद्यार्थ्यांना आय क्यूमधून ज्यांनी फर्स्ट राऊंडला अप्लाय केलं त्यांना मिळालेलं आहे. आता सेकंड राऊंडला आपल्याला आय क्यूमधून मिळेल का याची खात्री नाही, परंतु आपण ज्या विद्यार्थ्यांना आय क्यूमधून घ्यायचं आहे त्यांनी आय क्यूमधून चॉईस फिलिंग करा आणि आपली सीट कन्फर्म करा. तर यावर्षी विद्यार्थ्यांचा कल जास्तीत जास्त ॲडमिशन घेण्याकडे आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी <clears throat> ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि जे विद्यार्थी यावर्षी प्रवेश घेण्याच्या तयारीत आहेत, रिपीटच्या मानसिकतेत नाहीत किंवा काही विद्यार्थी रिपीटमध्ये गेलेले आहेत, परंतु तरीसुद्धा आपल्याला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपण प्रोसेसमध्ये राहा, आमच्या चॅनलवर कनेक्ट राहा, तुम्हाला शेवटच्या राऊंडपर्यंत सर्व माहिती मिळणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.